नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
तर श्रीगोंदा शहरातील गट नंबर 1121 ही माझे खापर पंजोबा धाकूजी सखाराम ताडे यांनी खरेदी खतानी सन 1919मध्ये विकत घेतलेली आहे. त्या खरेदी खतानुसार वारस म्हणून आजपर्यंत माझे आजोबा, नंतर वडील, नंतर वडील, नंतर मी ह्याचा मालक झालेलो आहे. तदनंतर आमच्याच भावकीमधील नंदकुमार त्रिंबक ताडे हे बेकायदेशीररित्या ह्या जमिनी बळकवण्याचा प्रयत्न करायचे. तो कसा की नंदकुमार ताडे यांच्या खापर पंजोबाचं नाव धाकूजी असं होतं आणि ते असं दाखवतो, तो म्हणतो की धाकूजी हा माझाच खापरपंजा आहे. तर तो त्याचा ज्याचा तो खापरपंजा आहे तो धोंडीबा आहे. तर मुद्दाम दिशाभूल करण्यासाठी माझा खापरपंजोबा तो असं म्हणतो की धाकूजीच आहे, अशी दिशाभूल लोकांची करतो. आणि जो धोंडीबाची मुलगी आहे तिचं नाव विजया असं आहे. विजया ही मयत झाल्यानंतर धोंडीबाची मुलगी मुलगा प्रल्हाद आणि प्रल्हादची मुलगी ही विजया. विजया मयत झाल्यानंतर तिचे वारीस असताना त्यांनी ते वारस लपवून ठेवले, तिला वारसच नाही असे दाखवले आणि स्वतःचे त्यांनी स्वतःच्या नावावर जमीन करून घेतली. जमीन करून घेतल्यानंतर आता म्हणतो की गट नंबर 1121चा मी स्वतः एकटाच मालक आहे, बाकीचे कुणीही नाही. आणि जो काही प्रत्येक वेळेस भावनिक मुद्दा करतो की मंदिराची जागा 1121, मंदिराची जागा 1121 नाही, तर मंदिराची जागा ही 2048 आहे, सिटी सर्वे नंबर 2048 आहे. आणि 1919च्या खरेदी खतामध्ये या दोन्हीचा व्यवस्थित उल्लेख आहे. म्हणजे त्यावेळेस जे आता सध्याचा जो गट नंबर आहे 1121, त्याचा जुना सर्वे नंबर 1207 होता. त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या उल्लेख केला आहे जमीन कोणती आणि मंदिर कोणतं. तर जे 2048 आहे ते मंदिर आहे. मंदिराची त्यांची चतुर्सीमा ते खरेदी खात्यामध्ये दिसत आहे आपल्याला. आणि जागेची आपल्याला जी काही जमीन आहे त्याची पण चतुर्सीमा टाकलेली आहे, वेगवेगळी आहे, दोन्ही चतुर्सीमा वेगवेगळ्या आहेत. पण दोन्ही एकत्र करायचं, लोकांना भावनिक करायचं, लोकांना भडकवायचं आणि ही जागा गिळंकृत करायची. वेगवेगळे आम्हाला मारहाण करून ही जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे, तरी आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती.
की गट नंबर माझं नाव लक्ष्मीचंद्र नंदन ताडे.
नाव सांगा आधी.
आज जी परिषद भरवलेली आहे ती 1121 गट नंबर बाजारतळ त्यासाठी आहे. ती आमची आजोबा, पूर्व आजोबा त्यांची खरेदीची मालकीची आहे व त्यांचे वारस आम्ही आहे. पण हा नंदकुमार ताडे हा म्हणतो तो आम्हीच वारस आहे, तुम्ही नाही आहे. जो धाकूजी आहे तो आमचाच आहे म्हणतो. आणि अशा व्यक्तीने अशा रीतीने तो माणूस आम्हाला हानमार करतो, धमकी देतो आणि त्याचे भाऊ ते मुलगा ते सगळे दगड घेऊन येतात. आणि ही गोष्ट मागच्या टायमाला घडून गेलेली आहे. आणि आम्ही कंप्लीट करायला गेलो तर तेच लोक उलटी कंप्लीट करून आमच्यावर कंप्लीट करायला लागले होते. आणि त्यांच्या मागं त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलेलं आहे आणि ते लोक एकनाथ शिंदे साहेब हे चांगले काय काम करताय आपल्या, पण त्यांच्या नाव त्यांना हे माहितीच नाही ना शिंदे साहेबांना की हा माणूस त्यांचं नाव खाली आज अनलिगल काम करतोय आणि आम्हाला हाणाई मारायची धमकी देतो हा माणूस.
एकनाथ शिंदे.
तर उद्या काही झालं, आमच्या घरावर कोणताही प्रसंग आला तर त्याची पूर्ण जबाबदारी नंदकुमार ताडे, त्यांचा मुलगा व भाऊ यांच्यावर राहील. आम्हाला
राम मंदिराची जागा ही 2448 सिटी सर्वे नंबर 2048 आहे. राम मंदिराची जागा ही 2048 सिटी सर्वे नंबर आहे व त्याच्या शेजारी उत्तर बाजू व पूर्व बाजूनी जे जमीन आहे 1121 ही धाकोजी त्यांच्या खरेदी खताच्या मालकीची आहे व त्याचे वंश चंद्रनंदन ताडे आहे. ह्या जमिनीत नंदू ताडे कोणत्या पद्धतीने आले हे तुम्हाला मी ह्या कागदानुसार दिलेले आहे. स्वतःच्या कुठल्या तरी पुण्यामध्ये चुलत बहीण आहे, तिला वारस नाही व त्या वारसाला आम्हीच वारस आहे असं म्हणून स्वतःच्या बहिणीचं, स्वतःचं व भावाचे नावं टाकून खोटे ॲफिडेविट करून तहसीलदारला फसून स्वतःचा उतारा तयार करून धर्मादाय आयुक्ताकडं दाखल केलेलं आहे की ह्या जमिनीला कोणी वारस नाही आणि ही जमीन राम मंदिराचे आहे अशी दिशाभूल करण्याचा प्रयत्न नंदू ताडे यांचा चालू आहे. आणि त्यांना जर ताकद जर कोण देत असेल तर एकनाथ शिंदे गट देतात का की एकनाथ शिंदे गटाचे ते तालुका अध्यक्ष आहेत, ते म्हणतात सरकार आमचं आहे आणि सरकार हे आमचं असल्यामुळं आम्हाला कुणीही काय करू शकत नाही. मी त्यांना म्हणलो संविधान हा सगळ्यात श्रेष्ठ आहे, सरकार आज आहे उद्या नाही, तरीही सुद्धा ते जुमानत नाही. ते म्हणतात तुम्ही येऊन दाखवा आमच्या जागेत, तुम्हाला तुमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देऊ, या पद्धतीने धमकवतात. जी राम मंदिराची जागा आहे 2048, त्याच्या शेजारी जे 1121 गट नंबर आहे त्याच्यामध्ये जे आम्ही काही खरेदी खत घेतलेली, जर राम मंदिराला जर जागा कमी पडली तर आम्ही ते सहखुशीने देण्यास तयार आहे. पण हा अनलिगल आहे, हा त्या जाग्यामध्ये कसा आला आहे व राम मंदिराचा इस्तेमाल कसा करतोय ह्याची शहानिशा झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. नंदू ताडे हा ब्लॅकमॅन माणूस आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला आता ह्या गोष्टीत गप्प बसणार नाही. कारण की 1121 ही जागा धाकोजी सखाराम ताडे यांच्या खरेदी मालकीची, चंद्रनंदन ताडे यांच्या खरेदी मालकीची, याचा कुठलाही वारस नसताना त्यांनी अनलिगल वारस स्वतःचे नोंदी लावून त्या जागेत घुसलाय व राम मंदिराची जागा आहे असे गावाला भावनिक करतोय. जर राम मंदिराची जर जागा असली तर आम्ही अजून एक तिथं राम मंदिर बांधू व रामासाठी आम्ही ती जागा आत्ता बी द्यायला तयार आहे, एवढं बोलून सांगतो.